ह्या व्हिडिओमध्ये माधुरीच्या गेल्या काही वर्षांच्या प्रवासाकडे एक नजर टाकूया. दोन हजारच्या सुरुवातीस स्वस्तऋषी संस्थेच्या मालकीचा हत्ती पूजेच्या लिलावासाठी, मोहरमच्या मिरवणुकीसाठी, रस्त्यावर भीक मागण्यासाठी आणि मनोरंजनासाठी वापरला जात होता. त्याला हैदराबादमध्ये सुद्धा उत्सवासाठी पाठवले जात होते. डिसेंबर दोन हजार सतरामध्ये हत्तीला साखळदंडाने बांधले गेले होते आणि तिच्यावर बेकायदेशीर लोखंडी अंकुश वापरला जात होता. हत्तीची योग्य काळजी घेतली जात नव्हती, त्यामुळे ती डिप्रेशनमध्ये गेली आणि मठाच्या प्रमुख पुजाऱ्याचा मृत्यू झाला. सात एप्रिल दोन हजार अठरा रोजी संस्थेच्या ट्रस्टींनी कोल्हापूरचे चीफ कन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट यांना पत्र लिहित हत्तीची जबाबदारी वन विभागाकडे सोपवण्याची विनंती केली आणि त्यांच्या अपयशाची कबुली दिली. ती वनताऱ्यात खूप खुश आहे, खूप आनंदी आहे, पण कोल्हापूरकर तिच्या आरोग्य आणि कल्याणापेक्षा आपल्या भावना अधिक महत्त्वाच्या मानत आहेत. आपल्याला फक्त हीच आशा आहे की माधुरी जिथे कुठे असेल ती आनंदी, निरोगी आणि सुरक्षित असो. तुमचे मत आम्हाला कळवा आणि पाहत रहा Chal Boluntaak.